श्री श्री Swami Samarth. समर्थ महाराज म्हणतात, हा संदेश फक्त तुझ्यासाठी आहे बाळा. आज जे बोलणार आहे ते तुझं आयुष्य बदलवेल. शेवटपर्यंत ऐक, कारण हा फक्त शब्द नाही, ही स्वामींची भविष्यवाणी आहे. मन शांत ठेव, डोळे मीट आणि ऐक. Swami Samarth आज तुला सांगत आहेत तुझं भवितव्य. बाळा, मी जाणतो तू थकला आहेस, मन तुटलेलं आहे आणि विचार गुंतले आहेत. पण ऐक, आता तुझ्या आयुष्यात नवा अध्याय सुरू होणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून तू ज्या गोष्टींसाठी झगडतो आहेस त्या सगळ्या प्रयत्नांचा फळ तुला आता दिसणार आहे. तुझं कर्म व्यर्थ गेलं नाही बाळा. माझ्या कृपेने तुझ्या आयुष्यात प्रकाश उगवेल. पुढचे काही दिवस तुझ्या जीवनात बदल घेऊन येतील. अचानक तुझ्या मार्गावर संधी येईल जिची तू कल्पनाही केली नव्हती. आणि जे लोक आज तुला दुर्लक्षित करत आहेत तेच लोक उद्या तुझ्या यशाचं उदाहरण देतील. मी तुला सांगतो बाळा, तुझं भाग्य आता जागं होतंय. घरात आनंदाचे क्षण परत येतील. अडकलेली कामं आपोआप पूर्ण होतील. ज्या ठिकाणी अडथळे होते तिथे दरवाजे उघडतील. पण लक्षात ठेव, या बदलासोबत तुला एक परीक्षा देणं आवश्यक आहे. ती म्हणजे श्रद्धा आणि संयमाची. माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी तुझं भविष्य स्वतः लिहितो. तू माझं नाव जपत राहिलास तर कोणतीही वाईट शक्ती तुझ्याजवळ येऊ शकणार नाही. बाळा, ज्या वेदना तुला गेल्या काही काळात मिळाल्या त्या सगळ्या आता संपतील. तुझं मन हलकं होईल आणि मन शांतीचा अनुभव मिळेल. जे लोक तुला चुकीचं समजत होते ते आता तुझ्या चांगुलपणासमोर नतमस्तक होतील. तू जिथे अंधार पाहतो आहेस तिथे आता प्रकाश फुलणार आहे. तुझ्या घरात एखादी जुनी इच्छा जी खूप दिवसापासून अपूर्ण होती ती पूर्ण होणार आहे माझ्या कृपेने. लक्षात ठेव बाळा, पुढील काही दिवस तुझ्यासाठी चमत्काराचे ठरणार आहेत. एक फोन, एक संदेश, एक भेट हे काही क्षण तुझं आयुष्य बदलवतील. म्हणून मन शांत ठेव, संयम राख, कारण वेळ आता तुझ्या बाजूने वळते आहे. जे लोक तुझ्याशी दुरावले आहेत त्यापैकी एखादा व्यक्ती परत येईल तुझ्या आयुष्यात नवा अध्याय घेऊन. आणि जे नातं संपलं असं वाटत होतं तेच नातं पुन्हा आनंदाचं रूप घेईल.
बाळा, तुझ्या जीवनात पैशाची तंगी होती, पण ती आता संपेल. तुझ्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल आणि तुला नवा मार्ग सापडेल जो तुझ्या प्रगतीकडे नेईल. मी सांगतो बाळा, आता माझं नाव जपत राहा, कारण माझ्या नावातच तुझं भाग्य दडलं आहे. तू सकाळी आणि रात्री फक्त तीन वेळा म्हण, श्री Swami Samarth मला मार्ग दाखव, आणि बघ, माझ्या कृपेने प्रत्येक अंधार उजेडात बदलेल. तुझ्या मनात जी चिंता आहे ना, ती मी काढून टाकतो आता. तू निर्धास्त राहा, कारण समर्थ तुझ्या पाठीशी आहे. जिथे लोक म्हणतील हे शक्य नाही, तिथे माझ्या कृपेने तेच शक्य होईल. बाळा, तुझं भविष्य उज्ज्वल आहे. तू मोठं काही साध्य करणार आहेस, पण त्याआधी तुला एक शिकवण मिळेल. नम्र राहायची, इतरांना मदत करायची. मी तुला आशीर्वाद देतो, तुझ्या हातात कमाई येईल, तुझ्या घरात सुख शांती नांदेल आणि तुझ्या मनात नेहमी शांतता राहील. म्हणून सांगतो बाळा, आता भीती सोडून दे, विश्वास ठेव, मी आहे तुझ्यासोबत. तू फक्त प्रार्थना कर, प्रयत्न कर आणि श्रद्धा ठेव. मी तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण करीन, योग्य वेळी, योग्य पद्धतीने. हा संदेश तुझ्यासाठी आहे, कारण तू माझा आहेस आणि माझ्या भक्ताचं नुकसान होऊच शकत नाही. मी तुला सांगतो, तुझ्या आयुष्यात आता नवा प्रभाव उगवणार आहे, जिथे प्रत्येक दिवस नवी आशा घेऊन येईल. तू तयार राहा त्या चमत्कारासाठी जो तुझ्या दारी येतोय.